सहा महिने सहा महिने दागिना.
सहा महिने दागिना. चौतीस चौतीस.
सुप्रियाज ब्लॉग डेली स्ट्रगलमध्ये सर्वांचं स्वागत
हा
ये जे बाप्पा जे बाप्पा पाहिलं ये.
आहे. आज आहे तुळशी विवाह आणि मी आर्याला फिरायला घेऊन आली होती खाली.
ये ये पळत पळत ये.
त्यावेळेस समोरच तुळशी विवाह चालू होता. त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं. हे बघा, आर्याला घेऊन मी फिरायला आली होती.
बूट काढ, बुट काढ.
आर्याची खूप जिद होती की मी यावं फिरायला, खाली घेऊन जावं तिला. पण त्यानिमित्तानं तुळशी विवाह पण बघायला भेटला. आणि हे बघा, आम्हाला अक्षदा वगैरे वाटल्या आर्याला पण.
तर पहिल्या अक्षर आहे ना, अक्षर द्या.
बघा आता मज्जा येते.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मूढविनायकं चिंतामणि सेवेवरं लेण्याद्रि गिरिजातुरं सुवरं विघ्नेश्वरं ओझग्रामुरांचल संस्थितो गणपती पूजा सुमंगलम सावधान.
बूट काढ.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्यवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याताच गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सूर्या सुमंगलम सावधान. आली लग्न घडी समीप नवरा घेऊन यावा घरा. गृहभोगते मधुकर पूजन करा अंतापटाते दराष्टाष्टावधूवरा न करिता दोघे कर उभे वाजंत्री बहुगल वर्ण कर लक्ष्मती. मंगलम सुमंगलम सावधान. आता सावध सावधान समयो साधा समीवशे वाग्वादान करा पळार्धा घटिका संपूर्ण आली असे भावे. सद्गुरुचे पदा पुंजधरा चित्ती स्मरा सादरे तो पक्षी कुलदेवते बुधवर्या सूर्या सुमंगलम सावधान. तदेव राहुल तेषा तेषा बुधतेषा पराजा तेषा विनायक गुरुभानु ब्रह्मा विष्णू महेश्वरम सरस्वती सर्वकाराभिर्भुजं सुरासुरे परमेश्वरी महागणाधिपः. कापूर आहे का?
चार नुसतं पाच होय, पाच का चार चार आहेत का?
हा हॅलो, चार चार याला चारच असतात.
असं आहे का?
हा, आणि लग्नाला पाच. त्रिभुवन मुनी पाहता तुझा नाही, सारी श्रमले परंतु न बोलले काही, काही वाद करतो पडलो प्रवाही, येतो भक्ताला भेटे तो दासाला, हे पावस लावलाही. जय देवी जय देवी जय महिषासुर हो दैत्या सुमत्रे, सुरहरीश्वर वर्धे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न होणे प्रसन्न होते निराशा, क्लेशापासून सोडे दुःखापासून सोडे सोडे भोपाशा, आंबे वाचून कोण पुरले आशा, नरहर तल्लीन झाला परमांत श्लेषा. जय देवी जय देवी जय महिषासुर हो दैत्या सुमत्रे, सुरहरीश्वर वर्धे तारक संजीवनी. जय देव जय. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामहंगे रुक्माई दिसे शोभा, पुंडलिका भेटी परहुवारे गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जागा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरि पांडुरंगा, रखमा ही वल्लभ राहीच्या वल्लभ पावे जीवलागा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा ठेवणी कटी, कासे पीतांबर चतुर्ललाटी, देव सरोवर निश्चेत भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरि पांडुरंगा, रखमा हे वल्लभ राहीच्या वल्लभ पावे जीवलागा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती व साधुजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन ह्या मात्र काय होय. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे वळाते. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरि पांडुरंगा, रखमा हे वल्लभ राहीच्या वल्लभ पावे जीवलागा. जय देव जय. गायन गांग वंदिन चरण डोळ्याने पाहिले रूप तुझे, प्रेमे आलिंगन पूजन भावे वळाने म्हणे ना. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्यारं तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेः करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अष्टम केशवं राम नारायण कृष्णामोदरं वासुदेव हरि श्री धर्माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अक्षता तांदूळ कुठे? तांदूळ
ठीक आहे.
आहे का? हळद कुंकू लावा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म. ओम नमो गुरु हॅलो, हा बोला की. हा बोला. हा हा, तुम्हाला सांगितलं उशीर होईल, आलोच. एक पंधरा अर्धा तास लागेल. हा, आवरून ठेवा सगळं, मांडून ठेवा. हा, सगळं बाहेर आणा सगळं. हा हा, येतोच मी, एक पंधरा मिनिटात आलोच. हा हा, चालेल. हो. प्रसाद दाखव, पाण्या पाण्या ठेवा, पाण्या ठेवा.
हा, त्या वाटीतलं देते ना.
आरतीमध्ये. हा, मग ते म्हणतो आरतीमध्ये. नाही, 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 बरं का, व्हिडिओ काढला ना मग?
हा, युट्यूबला टाकणार.
हा, मग काय? या, पुढं चालवा.
उद्या ते आता
सहा महिने झोपली होती, सहा महिने रागेरा.
सहा महिने झोपले, सहा महिने जागे राहा.
उत्तिष्ठ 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 गोविंदा गोविंदा गोविंदा.
उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंदा गोविंदा गोविंदा.
बा
सरांना काकांना प्रसाद दिला का?
दिला ना.